नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पत्रकारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवणाऱ्या मुंबई मराठी पत्रकार संघाने पत्रकारांना व्यवसायाची संधी उपलब्ध करून दिली आहे. आगामी काळाची गरज असणारा पत्रकारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा ड्रोन व्यवसाय संदर्भात मार्गदर्शन कार्यशाळा पत्रकार संघात शनिवारी आयोजित केली होती. मुंबई मराठी पत्रकार संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष संदीप चव्हाण यांनी पत्रकारांना नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून त्यांना नोकरीसोबत व्यवसाय कसा करता येईल यासाठी या कार्यशाळेचे आयोजन केले होते. यावेळी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बॉम्बे न्यूज फोटोग्राफर असोसिएशन, टीव्हीजे, मुंबई प्रेस क्लब, मुंबई मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने संयोजक आणि मुंबई मराठी पत्रकार संघाचे सदस्य राजेश खाडे, शैलेंद्र शिर्के, अंशुमन पोहरेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. ड्रोन वर्ल्ड कंपनीचे अध्यक्ष विनोद पाटील, दर्शन शहा, राहुल आंबेगावकर, निलोफर लाखणी यांनी या कार्यशाळेत ड्रोन व्यवसाय संदर्भात माहिती दिली आहे. अरविंद बनसोडे, MUMBAI REPORTER, मुंबई. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.